नमस्कार. तर मंडळी, आमचा नवीन प्रोग्राम होऊ दे हवा याला तुम्ही योग्य प्रकारे चांगला प्रतिसाद देत आहेत. आजच्या एपिसोडबद्दल मी काहीच बोलणार नाही, फक्त एक नम्र विनंती आहे की आजचा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत पहा,
कारण की हा भाग प्रत्येक मित्रासाठी आहे. तर हा भाग शेवटपर्यंत नक्की पहा.
अरे क्या कुठं
अरे सागर, तू काय करतोय इकडं?
जायचं होतं, काम होतं जरा. तू काय करतो इकडे?
चल. अरे काय नाही, थोडं चाललंय, बघत आहे. चल तुला चहा पाजतो.
काय गणगण आहे डोक्यात तुझ्या?
चल ना, चहा करता करता बोलू ना.
थांब जरा, एक दोन जण येणार आहे, ते कॉल करून बघतो, येणार होते काम होतं, भेटायचं होतं. हॅलो, हा मृणाल, पुढे आलोय मी इथं तुमच्या चौकात थांबतो. नाही ते मला मित्र भेटलाय माझा. हां या तुम्ही लवकर, ठीक आहे. हां काय रे?
गोड अजून एक एक
हां ते माझा मित्र आहे मृणाल आणि त्याचा हे मृणाल, अश्विन, हे माझा बालपणचा मित्र आहे बरं का, त्याचं नाव आकाश.
हो, चहा चहा द्या ना.
मग आकाश, काय चाललंय बाकी?
काय नाही, चाललंय आपलं नॉर्मल काम करतोय काय.
पण तुझ्याकडे कोण असं वाटत नाहीये, सगळं चाललंय व्यवस्थित.
काय चाललंय आता, कसं आहे, जॉब जॉब गेला करतोय आता, बघतोय काम धंदे.
आणि ते तू पोल्ट्रीचा बिझनेस काय टाकला होता मागे?
पोल्ट्रीचा काय सांगतो, तो मित्र ना लय हरामखोर निघाला.
हा. कोण?
मोठा माझ्या जुना मित्र. काय केलं, माझ्याकडे पैसे थोडे सेविंग, त्यावरनं पोल्ट्री टाकली.
हा. हा.
चहा पिऊन घेतलं, पैसे भेटते म्हटलं, पण टाकली पोल्ट्री.
मग
काय लॉस केला का नाही सगळा?
घ्या, चहा घ्या. मग नंतर काय झालं?
आता काय बघतोय काम.
बर, मग मृणाल, तुझ्या कंपनीत काय काम होतं?
मी बघतो.
आता 8-10 दिवस होतो, जेणेकरून तुला काम पण होईल. त्याच्यावर संध्याकाळी सुट्टी घेऊन तुझं पण अजून
चालेल मृणाल, शोध.
तसं बघते मी.
बोलले तुम्हाला
हो, आठवड्यापूर्वी होता.
माझ्या मित्राला लावा नाही यार.
मी एक वेळ माहिती काढू दे आणि मग त्याच्यानंतर कळवते मी.
माझ्या ऑफिसला
तसा ऑफिसला कार्ड घेऊन येईल. मोबाईल आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे फोन नाही ना.
मग तुम्ही ऑफिसकडे आले की तसं मग भेटा. ऑफिसचा ॲड्रेस आहे नाही का? तुम्ही या आणि भेटा.
तुझ्याकडे पण काहीतरी काम होतं म्हणून लागलं ना रे.
सेल्समध्ये काम करायला जमेल का ना तुम्हाला?
हा
बॅक ऑफिसला किंवा सेल्समध्ये कुठेही जमेल.
हा,
चालेल.
कुठलंही काम चालेल, फक्त त्याचं घर भागलं पाहिजे.
ठीक आहे, चालेल, मी बोलतो.
काय म्हणतो? बाकी अजून काय?
काय नाही, चाल. आता तुम्ही बघताय ना काम माझ्यासाठी, चालू.
हो हो.
असं काम बघा की त्याचं पूर्ण घर भागलं पाहिजे.
बोलतो. ठीक आहे ना, करू करू.
घ्या ना, घ्या, चहा.
चालायचं?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा दोस्तीचा चहा?
आणि हो, दोस्ती आणि चहाचं नातं तुम्हाला तर माहीतच आहे.
दोस्तीवरून आणि साथीवरून आठवलं, एक कविता वाचली होती मी एक काही दिवसापूर्वी. तर एक चार शब्द प्रेक्षकांसाठी आणि मैत्रीसाठी डेडिकेट करतो.
नक्कीच.
तर सहज कधी सहज कधी.
बर.
फसवून यार गेला, फसवून यार गेला, नंतर हुशार झालो. फसवून यार गेला, नंतर हुशार झालो. आधी फुटले कपाळ, आधी फुटले कपाळ, नंतर तुषार झालो. गंध येत नसतो सगळ्याच लाकडांचा, गंध येत नसतो सगळ्याच लाकडांचा. श्रीरामांचा हनुमानही होत नसतो प्रत्येक माकडाचा. श्रीरामांचा हनुमानही होत नसतो प्रत्येक माकडाचा. तर मंडळी, मित्र असेच असतात. काही मित्र आपल्याला शेवटपर्यंत जीवाला जीव देतात, साथ देतात, तर काही मित्र आपल्याला धोका देऊन निघून जातात. पण जो मित्र शेवटपर्यंत साथ देतो त्या मित्राला कधी सोडू नका.
बरोबर आहे आकाश तुझं. तर मित्रांनो, तुमच्या जीवनातही असा कुठला एखादा संकटकाळी मदत करणारा मित्र असेल तर त्याला नक्की हा व्हिडिओ टॅग करा आणि शेअर करा आणि हो, सोबतच लाईकही करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमचा यूट्यूब चॅनल टाइमप्लेस हा सबस्क्राईब केला नसेल तर त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला असलेलं बेल नोटिफिकेशन नक्की दाबा, जेणेकरिता आमचे येणारे पुढचे व्हिडिओ हे तुम्हाला पाहण्यात त्याबाबत मदत होईल.
आणि हो, तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडल्या असेल तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यानुसार आम्ही व्हिडिओ नक्की बनवतो. तर पाहत राहा होऊ दे हवा, तुमच्या हस्याची दवा.
तुमच्या हास्याची दवा.